दादा, कुठून आलाय?
बेळगाव.
बेळगाव. कशासाठी, काय खास काय आहे कारण यायचं?
बिनजोडचा बैचात बादशाह मथुर बघायला आलो.
मथुर बघण्यासाठी बेळगाववरून आलाय. बघितलं आज?
बघितला.
कसं वाटलं काय?
एक नंबर.
बर, मला शांती वाटली. तर बघू शकता मित्रांनो, पुसेगाव हिंद केसरी मैदानात मथुर दाखल झाला आहे.
गाडी लावा आता शुभदा, दोन्ही कडेला दोन. आणि सर ठोक मी पटकन.
शुभम दादा, गुड मॉर्निंग.
Good morning.
कधी निघाला होता काय रात्री?
कधी कालच आलो आम्ही.
काल झालाय. कसं वाटतंय आजचं हिंद केसरी मैदान आहे, काय सांगाल?
काय भरपूर आनंद वाटतोय. हिंदकेसरी मैदान आहे, बघूया आता कसं काय.
किती वेळ गटात पळणार आहे काय?
नाही अजून काय फिक्स एवढं कुठल्या गटात पडणार आहे.
बर, कसं काय आज म्हणजे हिंद केसरी मैदान आहे, काय सांगाल मैदानाबद्दल, काय सांगाल आजच्या?
मैदानाला काय आपण ज्या या मैदानाबद्दल जेवढं बोलू तेवढं कमीच आहे, कारण की पारंपरिक मैदान आहे.
हम्म.
77 वर्षी आहे यावर्षी.
हम्म.
दरवर्षी त्या जोमात आणि एकदम शिस्तबद्ध मैदान असं या मैदानाची ओळख आहे.
नक्कीच. आणि आज मथुर सोबत कोण पळणार आहे काय?
मथुरसोबत तर काय सर्वांना पहिला माहितीच आहे, आता काय मी सांगितलं.
नक्कीच, म्हणजे आज आपल्या मथुर सोबत एक नामांकित बैल म्हणजे पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल पळणार आहे. तर नक्कीच ही जोडी तुफान पळेल. आणि आज ड्रायव्हर कोण असेल काय?
ड्रायव्हर नाही सांगू शकत अजून काय, आमचे 2-3 ड्रायव्हर आहेत, त्यातलं एक कोणीतरी गाडीवरती बसणार.
नक्की. हां, नक्कीच. तर आजच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तर मित्रांनो, बघू शकता आपण मथुर आला आहे.